नमस्कार, मी Sanjay Sangalage बोलतो आहे. एक म्हैसाळमधील गरीब कुटुंबातील महांतेश पिरगुंडा पाटील यांनी लोकसभा लोकसेवा आयोग या ठिकाणी घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये त्यांनी D Y S P त्या जागेवर या ठिकाणी जिल्हा उप अध्यक्ष या पदावर त्याची निवड झाली. निवड झाल्यानंतर या ठिकाणी वीरशैव विकास संस्था आणि वीरशैव लिंगायत समाज म्हैसाळ आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं त्यांचा सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी वीरशैव लिंगायत कार्यालय म्हैसाळ या ठिकाणी त्यांचा सत्कार कार्यक्रम घेण्यात आला. त्या प्रसंगी त्या कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ हे आपणाला पाहावयास मिळतील. तसेच या ठिकाणी माझं यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलला आपण एक लाईक करावं हीच विनंती. नमस्कार.
घोरपडे, पत्रकार बाळासाहेब कडके, सर्व आमच्या समाजातील सर्व ग्रामस्थ आणि इतर सर्वजण.
म्हणजे क्लास वन ऑफिसरची परीक्षा क्रॅक करणं एवढं सोपं नाही. पहिल्यांदा आपल्या गावात हा मुलानं क्रॅक केलाय, त्याच्या सर्वांनी टाळ्यांनी टाळ्यांनी करायला पाहिजे. तो ज्यावेळी बारावी संपवला त्यावेळी त्याचे वडील आणि काका माझ्याकडे आले होते पुढच्या बारा, कारण मी थोडस त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स मध्ये वगैरे आहे त्यामुळे ते आले होते. मी त्यांना एक चार दिवसांना तो मुलगा आला, त्याचा त्यावेळी वेळ नव्हता. मी त्याला फक्त म्हटलं, आता बारावी संपल्यास तर तुझं प्राथमिक तुला जर मी सल्ला द्यायचा तर एनडीए परीक्षा आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणून आपलं खडकवासला आहे, जे मिलिटरी ऑफिसरचं हे आहे, मिलिटरी ऑफिसर्स तिथे तयार होऊ शकतात. मग नसेल तर तू युपीएससी एमपीएससी क्रॅक कर, स्पर्धा परीक्षा क्रॅक कर आणि काहीतरी हो तू, म्हणजे त्याचं चीज होईल, हे मी सल्ला दिला होतो. त्याप्रमाणे मला वाटतं त्यांना त्यानंतर माझ्या टच मध्ये नव्हता, परंतु त्याची जिद्द आणि कष्ट मला जाणवते, कारण त्याशिवाय क्रॅक होऊ शकत नाही.
आणि मला हे अनुभव कसा आहे म्हणजे मी मी पण युपीएससी क्रॅक केलेलो आहे. कंबाईंड डिफेन्स सर्व्हिसेस जे आहे त्याच्यामध्ये मी.
आले, पत्रकार आलेले आहेत, सर्वांच्या शुभेच्छा आले.
जय मंगलम जय नमः पार्वती पती शिव हर हर महादेव. श्रीमय गुरु पंचाचार्य महाराज की जय. श्री महात्मा बसवेश्वर महाराज की जय. हर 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 हर.
कष्ट करून, नोकरी करून, संसार सांभाळत, स्वतः कष्ट करून पोराला शिक्षणासाठी मदत करणारे आई वडील, तू शिक, आम्ही आहोत, कंटाळा येतोय, त्रास होतोय, पण तू मोठा हो, ही प्रत्येक आई वडिलाची आशा असते. अशी आशा धरून प्रामाणिकपणे कष्ट करत आपल्या पोराला प्रामाणिकपणे साथ देणाऱ्या आईचा सत्कार. आभारासाठी जा, पण अगोदर दोन मिनिटं काय बोलणार असेल तर मत व्यक्त करा असं सांगितले उपाध्यक्षांनी, त्यासाठी अध्यक्षांची पण परवानगी घेतो. मगाशी मी सांगितलं, फिरवणची सवय आहे, एम I D सीला कामाला जायचं, जाता येता बसनं जायचं यायचं, बरोबर आहे ना? ह्या प्रवासात माझ्यासारखे पण प्रवासी भेटतात त्याला. त्यावेळेला मी बघितलंय, हा गडी ज्या सीटवर बसलेला आहे, दमून भागून कारखान्यातनं घाम गाळून येऊन गावातला कोण एखादा ज्येष्ठ आला, अण्णा अण्णा अव्वा अव्वा बसा तुम्ही, हा माणूस उभा येऊन दारात उभा राहतो. नुसतं दारात उभा राहील, सीट देतो.